रिमझिम रिमझिम. तर भावानं हा इन्स्टा सटकलं डायरेक्ट वर khopoli दिसते. चंदू मेंदू झाला. तर भावांनो गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या new ब्लॉगवर. तर आम्ही आज चाललो आहे मनकिन हिलला. तर तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला माहीतच असेल की कुठे चाललो आहे कुठे नाही. तर चला जाऊया. तर भावांनो आपण पोचलेलो आहे karjat. आपण डेक्कन एक्सप्रेस थोड्या वेळात येईल. तर भावांनो आपण पोचलो आहे इथे मनकीला. कामगार लोक आहेत बिगारी. बाजून आला ठाकूरवाडीन जाणारा बँकर आहे. भावांना आपण असंच पुढे पुढे चालत जाणार पटरीने. इकडची बाजू आहे ती लोणावळा साईड आहे, ही बाजू आहे ती karjat साईड आहे. भावांनो इथं आल्यावर असं वाटतं की खूपच सुंदर दिसते. भारी निसर्ग आहे ना या बाजूला. डोंगरावर पण जातात काही लोक, तरी एकच ब्लॉक काढू. तर भावानं तिकडनं कुठली तर ट्रेन आले, मला पण माहित नाही कुठली आहे, मालगाडी आहे. भावानं ट्रेन आहे. तुम्हाला वर नाही यायचं असेल तर लोणावळावरून त्या थांबते, तिथून मनकीला थांबते, ठाकूरवाडी थांबते, मग डायरेक्ट karjatला थांबेल. तुम्हाला यायचं असेल तर लोणावळावरून पण येऊ शकता तुम्ही मित्रांनो. तसं इकडे काय बरंच काय बी बघायला सारखं आहे. हा बघा ट्रेन, सगळे माणसं माझ्याकडे बघतात. मला आता khopoli साईड दाखवतो. या खाल्ल्या बाजूला khopoli साईड आहे, तर khopoli साईडला मी तुम्हाला दाखवतो. तर आपण इथून जाऊ चालत चालत पुढं. खाल्ल्या साईडला khopoli आहे, वरना दाखवतो तुम्हाला मी. हा पण कुठला रोड आलाय, तो रेल्वेचाच आहे. हा रोड पाठीमाग दिसतोय तो रेल्वेची खडी बिडी असते, काही सिमेंट बिमेंट. khopoli दिसते. व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आणि तो बघा तिकडे नॅशनल हायवे Khandala तला. तर भावानं आपण तिथे जाऊ बसायला. तर भावानं आपण थोडे खाली जाऊ, सटकलं डायरेक्ट वरती. तर भावानं वरती Khandala Ghat, तर खाली आहे आपली khopoli आणि हे इकडचं जंगल. तर चला भावान मी आता थोडा नाश्ता करतो. तर भावांनो नाश्ता करून झाला. तर भावानं चला, टनल आहे, टनलच्या मध वॉटरफॉल आहे. तर भावानं आपण टनलमध्ये एंट्री करू. भावानं आपण आतमध्ये एंट्री. तर भावांनो हा टनल भरपूर लांब आहे. तर भावांनो गाडी आली आहे. तर भावांनो आत्ताच गाडी गेली, भिंतीला चिकटलो नाही तर चंदू मेंदू झाला. हा चला आता पोचलोय बाबाला, दिसायला लागलं मला. तर भावानं आत्ता बाहेर निघालो, अर्धा तास झाला असेल चालत. तर बघा मित्रांनो हा इंस्टावर लय फेमस झाला धबधबा. भावानं मी इथून आलो, वरचा नजारा धावतो. अरे बाबा किती उंच आहे, कमी झालं वाटतं. पाणी नाही पडत ना, 4-5 दिवस झाले इकडे पाणीच नाही पडलं. तर भावानं बघा वंदे भारत Khandala Ghat.
तर भावांनो, मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. खतरनाक व्ह्यू येईल, खतरनाक नजारा दिसतोय कडकमध्ये ना भावांना. भावांनो, आपण ह्या बाजूने जाऊ. या बाजूला येण्या जाण्याला रस्ता बनवलाय. खतरनाक आहे बाबा, मला भीती वाटते.
Very dangerous.
पण बघा कसं बनवलंय. उंचावर आहे भावाने, वरची बाजू आहे भावानं. आपण खाल्ली बाजू बघू किती उंचावर आहे दिसते ते khopoli आहे. तर चला आपण पुढे जाऊ, पटापट जाऊ, नाही तर ट्रेन यायची थरकाप व्हायची. पटापट जाऊ. तर भावानं, हा इंस्टावरचा फेमस झालेला धबधबा खतरनाकच दिसतोय भावांनो. मला वाटलं असंच असं भावानं, एक नंबर. मला यायचं असेल तर खोपोलीवरून पण येऊ शकता तुम्ही.
नहीं, मैं नहीं मानता.
त्या बाजून तिकडनं रस्ता आहे, एक पायवाट आहे. तर तुम्हाला ह्या इथे यायला लागेल, या गावापाशी गाड्या पार करून रस्त्याने चालत चालत यायला लागेल. karjatवरून पण येऊ शकता, karjatवरून मी आलोय, लोणावळवरून पण येऊ शकता तुम्ही इथे या जागेवर. हा एकच नंबर दिसतोय भावानं, कडक मजा आली आज फिर. तर भावानं, आपण त्या बाजूने तसं जाऊ, तिकडनं चालत चालत असं त्या बाजूला तिथून तिकडचा नजर बघून रस्ता आहे ते बनवले तसे चालत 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 जाऊ, तिथं जाऊ येऊ. चला भावांनो, आलो मी रस्त्यावर. भारी वाट बनवले शपथ, एकच नंबर ना भावा. मोबाईल बघायला नाही, मोबाईल मध्ये बघायला भावानं कुणीतरी इथं पार्टी केली. एकच नंबर भावांना दिसतंय. हा बघा कडक मध्ये कडक. भावांनो, नक्की विजिट करा या जागेला, खूप छान. तर भावांनो, आपण थोडे पुढे जाऊ, पुढून कसा दिसतोय तो. वाव, छायला खतरनाक मजा आली भावांनो. तर भावांनो बघा पाणी कसं पडते, रिमझिम रिमझिम. थोडं आता पाणी कमी आहे, पण आपण गाडीचा इंतजार करू. मी इथं आता बसलोय, आता थोड्या वेळात गाडी येईल तर गाडीचा शूट करतो. कसं नजारा येतो तुम्हाला पण दिसेल. भावानं कुठली तरी आता गाडी आली, तिथं मालगाडीच असेल. येईल बाबा, आवाज तर येतोय. आली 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 आली. मला वाटतं मालगाडीच आहे, कारण एवढी असती मालगाडीच येते. नाही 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 नाही, गाडी आहे, गाडी आहे.
गाडीचं नाव इथून दिसत नाही मला, जयपूर आहे वाटतं, जयपूर आहे. भावानं आपल्याकडे काय कॅमेरा नाही, जेवढं जेवढं दिसतं ते म्हणणार भावानं. गेली गाडी. चला पण आपण पण जाऊ आता घरी. तर चला भावांनो, लेट होईल मला पण जायला, तर चला जाऊया. भरपूर चालायला लागेल कारण मला जायला लागलं नागनाथ स्टेशनच्या इथं, तिथून मला ट्रेन पकडायला लागली. तर भावाने याच्या पुढं पण एक टनल आहे, नागनाथ स्टेशन आहे, तिथं मला जायला लागेल, तिथून ट्रेन पकडायला लागेल मला भावांनो. आतमध्ये आलो आहे पण ट्रेन नाही आलं पाहिजे. चंदू बिंदूच जागा आहे बाजूला, खोपे खोपे बनवलेत. गाडी आली आहे आता कुठली काय माहीत नाही, बाजू राहतो मी. तर भावांनो आपण थोड्याच वेळात या टनलमध्ये बाहेर निघू. तर भावांनो आत्ताच आपण बाहेर पडलो टनलमधून. तर आता इथून तर भरपूर लांब आहे स्टेशन, एक दोन तास लागतील मला जायला चालत इथून पटरीने. चला जाऊया. भावानं माझे पाय पण दुखायला लागले, अरे लय बेकार. भावाने परत एक टनल आलाय, पार करून जायला लागेल त्या स्टेशनकडे. पण मला तिथे जायचं, तिथून मला ट्रेन भेटेल. ट्रेन त्या ह्या बाजूनच येईल, पण मला जायला लागेल बसायला तिथे, कारण तिथे एक कॅबिन आहे, तिथे थांबते एक. चला तर भावानी माझी ट्रेन मिस झाली, मी काय पोचलो नाही तिथे, मला टाईम झाला, चालत चालत ट्रेनला जाईन. तर चला. तर भावानं मी पोचलो आता स्टॉपवर. तिथे पुढे एक कॅबिन आहे, तिथे सिग्नल देतात, मग ट्रेन इथं बरं थांबते. हा ब्लॉग इथे स्टॉप करू, तर पुन्हा भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.